CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिक्षणाच्या उज्ज्वलतेला सलाम, गुणवंतांचा भव्य सत्कार समारंभ. गुणगौरव सोहळा. लोणार पंचायत समितीतर्फे शिक्षक व विद्यार्थ्यांचा सन्मान. लोणार पंचायत समितीच्या वतीने पंचायत समिती अंतर्गत कार्यरत विविध कर्तृत्ववान शाळा, शिक्षक, विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. हा सोहळा लोणार येथील शासकीय आश्रम शाळेत दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 12 वाजता संपन्न झाला. या गुणगौरव सोहळ्याने शिक्षण क्षेत्रात उत्साह निर्माण केला असून लोणार तालुक्यातील शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना सादर करून शिक्षण क्षेत्रात अधिक चांगली कामगिरी करण्याचा संकल्प यावेळी गट शिक्षणाधिकारी जंगलसिंग राठोड यांनी घेतला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमेश देशमुख, गट विकास अधिकारी लोणार, प्रमुख अतिथी म्हणून भूषण पाटील, तहसीलदार लोणार, विभा वर्हाडे, मुख्य अधिकारी नगर परिषद लोणार, शरद घुगे, सहाय्यक गट विकास अधिकारी लोणार, जंगलसिंग राठोड, गट शिक्षणाधिकारी लोणार, गजानन कुंभारे, शिक्षण विस्तार अधिकारी देशमाने, PM Mapari, Satish Kapure इत्यादी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यासोबतच अनेक मान्यवर, शालेय समिती सदस्य, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुणवंतांचा सन्मान, शिक्षणाच्या उत्कर्षाचा सोहळा. गेल्या 2 वर्षात माजी मुख्यमंत्री सुंदर शाळामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या शाळांच्या मुख्याध्यापक व शिक्षकांचा गौरव पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला. तसेच विविध शाळातील उल्लेखनीय योगदान देणाऱ्या शिक्षकांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डोंगर दिवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशासन अधिकारी सतीश कापुरे यांनी व्यक्त केले. यावेळी मंचावर सर्व केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी, प्रशासन अधिकारी तसेच माजी गट शिक्षणाधिकारी PM Mapari यांसह अनेक मान्यवर उपस्थिती होती. या गुणगौरव कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी KD Mapari, Gajanan Wankhede, Rajesh Ingale, Ramprasad Kayande, Dilip Aghav, Gopal Rajguru, Santosh Mundhe, Sunil Jadhav, Sunil Borkar, Gajanan Kayande यांनी अथक परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
जांभूळ शाळेचे सर्व सन्माननीय. यानंतर खाजगी शाळा गटामध्ये मागील वर्षी सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल रायगाव यांचा क्रमांक आला होता. त्यांना विनंती की त्यांनी कृपया मंचाच्या बाजूला येऊन उभा आहे. जिल्हा स्तरावर दुसरा क्रमांक 5 लाख रुपयाचं बक्षीस या हायस्कूलला मिळालेलं आहे. मागील वर्षीचा हा प्रथम क्रमांक आहे श्री शिवाजी हायस्कूल पिरवळके यांचा.
मान्यवर करत आहे. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कारेगाव अध्यक्ष आणि सर्व सन्माननीय सदस्य. यानंतर जो प्राथमिक शाळा वंजरागाव दळवा खुटवाड या संघाने दोन्ही वर्षामध्ये क्रमांक पटकावलेले आहे. मागील वर्षी त्यांचे सर्व सहाय्यक शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि
चांगली बनवली त्यांचा हा सत्कार. त्यानंतर मी निमंत्रित करतो लोणार सेंट्रल पब्लिक स्कूल लोणार यांना की त्यांनी कृपया मंचाच्या. यानंतर जो प्रथम क्रमांक यावर्षी आलेला आहे श्री सरस्वती विद्यालय पांगराडोळे या टीमला विनंती की त्यांनी कृपया मंचाच्या बाजूला यायचं आहे. सन्माननीय तारे सर आणि त्यांची टीम त्यांना विनंती की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यावं. त्यांचे सन्माननीय अध्यक्ष महोदय उपस्थित आहेत, त्यांना.